22 जानेवारी हा दिवस देशाच्या इतिहासातला एक आगळा वेगळा दिवस ठरणार आहे, यात काहीही शंका नाही. याच दिवशी अयोध्येतील राम मंदिरात प्राणप्रतिष्ठा उत्सव साजरा होणार आहे. या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यासाठी विविध मान्यवरांना, राजकारण्यांना निमंत्रण देण्यात आले आहेत. ramayan या 1990च्या दशकात गाजलेल्या मालिकेत राम, लक्ष्मण आणि सीता या भूमिका करणाऱ्या अरुण गोविल, सुनील लहरी आणि दीपिका चिखलिया यांनाही निमंत्रण देण्यात आले आहेत. आज जेव्हा हे कलाकार अयोध्येत पोहोचले तेव्हा त्यांचं जंगी स्वागत करण्यात आलं, ज्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. ramayan या मालिकेने सगळ्यांनाच भुरळ घातली होती. करोना काळात जेव्हा लॉकडाऊन होतं आणि लोक आपल्या घरी होते तेव्हा दूरदर्शनवर या मालिकेचं पुनःप्रसारण करण्यात आलं होतं. राम, लक्ष्मण आणि सीता पात्र साकारणारे हे तीन कलाकार लोकांच्या मनात घर करून राहिले आहेत. त्यांचा अयोध्येतला व्हिडिओ आता सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झाला आहे. ramayan मालिकेत दीपिका, अरुण गोविल आणि सुनील लहरी यांच्या मुख्य भूमिका आहेत. ramayan या ramanand सागर दिग्दर्शित मालिकेत सीतेची भूमिका करणाऱ्या दीपिका यांनी लाल रंगाची साडी नेसल्याचे दिसत आहे. तर अरुण गोविल आणि सुनील लहरी म्हणजेच राम आणि हे दोघेजण पिवळ्या रंगाचा कुर्ता आणि पांढऱ्या रंगाचा पायजमा अशा वेशात या व्हिडिओत दिसत आहेत. या तिघाभोवती बरीच गर्दी झाल्याचं या व्हायरल व्हिडिओत पाहण्यास मिळत आहे. तसंच या व्हिडिओवरून नेटकरी कमेंट आणि लाईकचा वर्षाव करत आहेत. काही दिवसापूर्वी सुनील लहरी यांचा एक व्हिडिओ व्हायरल झाला होता. त्यामध्ये रामलल्ला प्राणप्रतिष्ठा सोहळ्यात निमंत्रण मिळालं नसल्यानं आपण नाराज झालो आहोत असं त्यांनी म्हटलं होतं. मात्र अयोध्येत राम, लक्ष्मण आणि सीता अशा तिन्ही भूमिका साकारणाऱ्या कलाकारांना पाहून लोकांना एकच आनंद झाला. ramayan या मालिकेची लोकप्रियता आताही कायम आहे हेच या स्वागताने दाखवून दिलं आहे. अयोध्येत रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याची जंगी तयारी सुरू आहे. या कार्यक्रमासाठी 5000हून अधिक लोकांना निमंत्रण देण्यात आलं आहे. तर मित्रांनो, आपल्याला जरी आमंत्रण नसलं तरीही 22 जानेवारी या दिवशी हा कार्यक्रम आपण डोळ्यांनी TV किंवा सोशल मीडियावर पाहून आनंदाने साजरा करायचा आहे. व अशाच नवनवीन व्हिडिओसाठी Addhyatmik Dhyan या यूट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब करून ठेवायचं आहे.